हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pushplila fashion worldमध्ये फ्रेंड्स. तर आज आपण बघणार आहोत अडतीस मापाची डायरेक्ट कापडवरती bahi cutting आणि ही जी बाही आहे ही लॉंग बाही आहे बघा. तर चला बघूया आपण लॉंग बाहीसाठी कॅप हाईट किती टाकायची असते आणि ती बाही कशी कटिंग करायची असते. ठीक आहे, तर ह्याचबरोबर आता आपण डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करणार आहोत आणि त्यानंतर तुम्हाला मी blouse पीस blouse पीससुद्धा कसा कट करायचा हेही मी तुम्हाला तिथे लास्टमध्ये सांगून देणार. तर चला,
ह्या बाजूला तर बघा चार पदरी करून घेतलं, ही ओपन साईड आहे आणि आता इकडे सुद्धा आपण ओपन साईड होणार जेव्हा आपण कटिंग करणार. ठीक आहे, तर मग इकडे आपण बाही टाकून घ्यायचे, पूर्ण बाहीचं माप आणि प्लस हा अस्तरचा blouse असणार आहे, त्यामुळे मी इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं. ठीक आहे, म्हणजे साडेनऊची बाही आहे, अर्धा इंच इथे मी जास्त घेतला आहे. ठीक आहे, तर ह्या बाजूला आपल्याला टाकायचा आहे छातीचा चौथा भाग, तर तो आहे बघा साडेनऊ इंच. ठीक आहे, हे बघा साडेनऊ इंचावरती इकडे मार्क करायचं आणि इकडे सरळ मार्क करायचं. ठीक आहे, सरळ लाईनमध्ये करायचंय. बघा इथे हा कापड जो आहे तो कटिंग केलेला असल्यामुळे इथे असा सरळ येणार आहे तो, अगदी कट टू कट. ठीक आहे, थोडंसं बाहेर जातंय पण काही हरकत नाही, कारण आपण इथे कॅप हाईट टाकतो, तो कपडा ऑलरेडी कटिंगमध्ये जातो बघा. ठीक आहे, तर मग इथे बघा इथे आपण टाकलेला आहे छातीचा चौथा भाग, अडतीस मापाची असल्यामुळे साडेनऊ इंच इकडे आलेला आहे, इथे सुद्धा साडेनऊ इंचवरती मार्क केला आणि हे जो आहे हे बाही प्लस अर्धा इंच आहे अस्तरची बाही असल्यामुळे. ठीक आहे, तर आता इथे आपण कोपऱ्यात टाकणार आहोत कॅप हाईट. ठीक आहे, तर तीनची कॅप हाईट टाकणार आहे का, कारण की ही लॉंग बाही आहे. ठीक आहे, त्यानंतर वरच्या बाजूने एक इंच आपण कमी करतो. ठीक आहे, तर कमी केला, इकडच्या बाजूला सुद्धा एक इंच वरती घेतो घेतला, त्यानंतर इकडे सुद्धा आपण एक इंच वरती घेतो, तर तोही आपण इथे घेतला. ठीक आहे, त्यानंतर हे इथे मॅच करायचंय. ठीक आहे, हे बघा, आणि इथे वरती सरळ लाईन द्यायची. त्यानंतर आता इथे आपण सरळ पहिले लाईन मारून घ्यायची आहे, सरळ लाईन. ठीक आहे, हे बघा. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं, आता ह्याचा मध्य काढायचा आहे आपल्याला. ठीक आहे, तर बघा इथे साडे आठ इंच आहे टोटल, तर चार इंचचा मध्य निघाला, पुन्हा चारचा मध्य येणार दोन. ठीक आहे, आणि पुन्हा इकडे एक दोन वरती आपण, म्हणजे काय करायचं, ह्या पूर्ण ह्याचा आपल्याला चार भाग करायचे बघा, एक दोन तीन चार. ठीक आहे, तर मग आता काय करायचंय, इकडे वरच्या बाजूला अर्धा इंच वरती मार्क करायचा.
ठीक आहे. आणि इकडच्या जो दोन दोन नंबरला आपण हे केलं होतं ना तिथे खालच्या बाजूला मार्क करायचं आणि इथे गोलवा क्रिएट करायचा. हे बघा, ठीक आहे. आणि इकडे सुद्धा असा वरच्या बाजूला गोलवा क्रिएट करायचा. हे बघा, ठीक आहे. एवढी सोपी पद्धत आहे बघा. ठीक आहे. तर मी इथे चॉकने ह्यासाठी दाखवलं की कॅमेऱ्यामध्ये ते व्यवस्थित दिसतं म्हणून. ठीक आहे. तर बघा इकडे सुद्धा एक इंच वरती घेतला, इथे एक इंच वरती घेतला, इथे एक इंच खाली घेतला. ठीक आहे. त्यानंतर आपण इथे पूर्ण लाईन मारून घेतली. ठीक आहे. आणि त्यानंतर ह्या दोन्हीचे मध्य केले आणि ह्या मध्याचा पुन्हा एक मध्य, म्हणजेच आपण चार भाग करतो. चार भाग केल्यानंतर इकडे अर्धा इंच वरती जो मध्य होता त्याचा अर्धा इंच वरती आणि इकडचा मध्य जो होता त्याचा अर्धा इंच खाली घ्यायचा. तर आता आपल्याला करायचं आहे कटिंग. तर बघा कटिंग करताना काय करायचंय, पहिले आपण ही साईड कट करूया, कारण की आपल्याला इकडे मग ते कट करायला इझी होईल. ठीक आहे. तर बघा, ठीक आहे. तर आता काय करायचं, इथे आल्यानंतर आपल्याला एक इंच जसं आहे तसं वरती जायचं. ठीक आहे. आता महत्वाचं कटिंग कोणतं करायचं, चार पदर आहेत बघा पकडलेले आपण. तर चार पदर करताना हा बाहेरील साईड कट करायची आणि इकडचा बाहेरील साईड कट करायची. कोणती बघा, इथे सरळ, ठीक आहे, इथे आपण सरळ कट करायचं वरच्या बाजूने अर्ध्यापर्यंत, आणि त्यानंतर हा जो वरचा अर्धा गोल आहे ना तो कट करायचा आहे आता. ठीक आहे, बरोबर सगळं आपण आता इथे बाही कट झालेली. आता काय करायचंय फ्रेंड्स, आता आपल्याला हे ओपन करायचं. ठीक आहे. आता हे बघा दोन बरोबर हे चार पदर झालेले, राईट. तर मग आता काय करायचं, व्यवस्थित लावून घ्यायचे पदर आणि त्यानंतर दोन पदर, फक्त दोन पदरचा हा अर्ध गोल कट करायचा. हे बघा असा होतो तो, असा कापड निघतो. त्यानंतर बघा आता इथे तुम्हाला दोन्ही बाही मी दाखवते. ठीक आहे, हे बघा ही खालची बाजू म्हणजे ही पुढील बाजू आहे आपली लावताना आपण. ठीक आहे. त्यानंतर आता ही, हे बघा इथे सुद्धा व्यवस्थित आपल्या दोन बाह्या ह्या तयार झाल्या. ठीक आहे. तर अस्तरची बाही आहे, ठेवलं तरी चालेल, कापड जर पुरत असेल तुमचं तर तुम्ही ओपन साईड सुद्धा इथे ठेवू शकता. तर बघा इथे पूर्ण जसं आहे तसं ठेवून घ्यायचं आपल्याला.
ठीक आहे. आणि मग आपल्याला आणि आपण काय करायचंय, नेहमी थोडा बाहीपेक्षा जास्त आपल्याला कपडा ठेवायचा असतो. ठीक आहे. हे बघा, इकडच्या बाजूला थोडंसं एक्स्ट्रा ठेवायचंय आणि कटिंग करायचं. ठीक आहे. बघा, आणि आता जसं आहे तसं कटिंग करूया. खाली सुद्धा एक्स्ट्रा ठेवायचं आणि थोडं व्यवस्थित कटिंग करायचं. एक्स्ट्रा एक्स्ट्रा कपडा ठेवायचा असतो. ठीक आहे. इथे बघा, इथे डबल साईड असल्यामुळे तिथे थोडं कट मारून घेते अगोदरच. ठीक आहे. हे बघा, ठीक आहे, बरोबर आलेलं आहे इकडून पण आणि तिकडून पण. ठीक आहे. त्यानंतर वरच्या बाजूला आपण कटिंग करून घेऊया. तर बघा, अशी आपली ही bahi cutting झालेली आहे. एक तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघा. ठीक आहे. अशी इथे आता आपण ती स्टिचिंगच्या वेळेस स्टिच करतो. तर बघा, अशी ठेवून घ्यायची आहे व्यवस्थित. हे बघा, ठीक आहे, बरोबर आपली बाही ही झालेली आहे. हा जास्तीचा भाग इकडे आहे बघा, अशी आहे ही बाही. ठीक आहे. हे बघा, ठीक आहे. तर ही स्टिचिंगच्या वेळेस ते बरोबर होतं. तर असं आपण bahi cutting प्लस अस्तर, blouse अस्तर असे अस्तर कटिंग करून आपण बाही पूर्ण कट करून मी तुम्हाला इथे दाखवली आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.